मालतीताई सकाळी पहाटे 5लाच उठून बसल्या. परंतु त्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड चिंता दिसत होती. त्यांनी सकाळी उठून कशीबशी देवाची पूजा केली आणि त्या आपला मुलगा पंकज केव्हा उठेल याची वाट पाहत होत्या. पंकज उठल्यानंतर त्या त्याच्याजवळ गेल्या आणि म्हणाल्या, पंकज बाळा, बघ ना, तुझ्या बाबांची तब्येत 2 दिवसापासून अजिबात बरी नाहीये. आपल्याला त्यांना लगेच डॉक्टरांकडे घेऊन जावे लागेल. मालतीताई आपल्या मोठ्या मुलाला पंकजला म्हणाल्या, जो ऑफिसच्या कामात खूप व्यस्त आहे असं दाखवत होता. पंकज आईचे बोलणे ऐकून न ऐकल्यासारखे करत होता. काही वेळ मालतीताई तिथेच पंकजकडे आशेने पाहत उभ्या राहिल्या, पण त्याने काहीच उत्तर दिले नाही. मालतीताई पुन्हा त्याला काही बोलणार तेवढ्यातच पंकजची बायको निशा बाहेर आली आणि ती म्हणाली, आई, तुम्हाला दिसत नाही का, ते ऑफिसचे काम करत आहे. ते ऑफिसच्या कामात इतके व्यस्त आहेत तरीही तुम्ही त्यांच्यासमोर खांबासारख्या उभ्याच आहेत, हलायचं नावच घेत नाही. तुमच्या तक्रारी तर दिवसभर संपतच नाही. आता त्यांनी ऑफिसचे काम करावे की तुम्हा दोघांकडे लक्ष द्यावे? आपल्या मोठ्या सुनेचे असे कडवट बोलणे ऐकून मालतीताई तिथून निघून गेल्या आणि त्यांनी आपल्या धाकट्या मुलाचा राहुलच्या खोलीचा दरवाजा वाजवला. तेव्हा त्यांची धाकटी सून योगिता बाहेर आली आणि म्हणाली, अहो आई, एवढ्या मोठ्याने दरवाजा का वाजवत आहात? यांना आराम करण्यासाठी रविवारची एकच तर सुट्टी मिळते आणि त्या दिवशी तुम्ही निवांत झोपू देत नाही. आल्या उठून सकाळी सकाळी आमची झोपमोड करायला. आई, तुम्हाला थोडंही समजत नाही का? आम्ही दोघे झोपलो आहोत आणि तुम्ही सकाळी सकाळी इथे येऊन जोरजोरात दरवाजा ठोकत आहात. त्यावर मालतीताई म्हणाल्या, ते सर्व ठीक आहे सुनबाई, पण माझे तुमच्याकडे महत्त्वाचे काम नसते तर मी इथे आलेच नसते. अगं, तुझ्या बाबांची तब्येत ठीक नाही, त्यांना खूप त्रास होत आहे आणि त्यांना दवाखान्यात घेऊन जायचे आहे आणि हे राहुलला सांगण्यासाठी मी इथे आली आहे. लगेच योगिता म्हणाली, पण आई, तुम्ही हे दादांना देखील बोलू शकता ना? तुम्ही विसरलात का मागच्या वेळेस बाबांना हॉस्पिटलमध्ये राहुल तर घेऊन गेले होते. आता मोठ्या दादांचा नंबर आहे आणि तुम्हाला ठाऊक आहे ना डॉक्टरांची फी किती जास्त आहे आणि वरून ते वेगवेगळ्या टेस्ट करायला सांगतात, त्या टेस्टही किती महागड्या असतात. मग त्यानंतर औषधांचा खर्च असतो तो वेगळाच. सारखे आमचेच पैसे खर्च करायला आमच्याकडे काय पैशांचे झाड आहे का सासूबाई?
असे बोलून धाकट्या सुनेने सासूच्या तोंडावर दरवाजा बंद केला. आपल्या मुलाच्या हिस्स्याचे उत्तर दोन्ही सुनांनीच दिले होते. बायकांनी मुलांना बोलून देखील दिले नाही. त्यामुळे मालतीताई स्वतःला खूप लाचार समजत होत्या. त्यांचे डोळे अश्रूने भरले. डोळ्यात आलेले पाणी साडीच्या पदराने पुसत मालतीताई आपल्या खोलीत निघून गेल्या, जिथे त्यांचे पती मोहनराव झोपले होते. मालतीताई आपल्या पतीकडे पाहून रडायला लागल्या. तेव्हा मोहनराव जागे झाले आणि आपल्या पत्नीला म्हणाले, काय झाले मालती, तू का रडत आहेस? मालतीताई म्हणाल्या, काही नाही, मला तुमची खूप काळजी वाटते. मोहनराव म्हणाले, तू मुलांना सांगितलेस का मला डॉक्टरकडे घेऊन जाण्याबद्दल? मोहनराव खूप आशेने मालतीताईंकडे पाहू लागले. मग आपले दुःख लपवत चेहऱ्यावर खोटे हसू आणून मालतीताई म्हणाल्या, अहो, आठवडाभर काम करून आपली मुले थकून जातात, त्यामुळे मी त्यांना काहीच बोलले नाही. चला, मी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. त्यावर मोहनराव म्हणाले, अगं मालती, मी तुला एक सांगू का? तुला अजिबात खोटे बोलता येत नाही. एवढी वर्ष मी तुझ्याबरोबर राहिलो आहे, त्यामुळे मला तुझा चेहरा व्यवस्थित वाचता येतो. मला चांगले ठाऊक आहे तुझ्या दोन्ही मुलांनी तुला काय उत्तरे दिली असतील. जाऊ दे मालती, त्यांच्याच संसारात आपली लुडबुड कशाला? शेवटी माणसाचे जेवढे आयुष्य असते तो तेवढेच जगतो. मालतीताई म्हणाल्या, अहो, तुम्ही असे का बोलत आहात? मी आहे ना, असे म्हणत मालतीताईंनी आपल्या पतीला आधार देऊन उठवले आणि बाजूच्या रिक्षावाल्याला बोलावून मोहनरावांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्या. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टरांनी त्यांच्या सर्व टेस्ट केल्या आणि टेस्टचा रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना एक गंभीर आजाराची लागवण झाली आहे असे मालतीताईंना सांगितले. डॉक्टरांनी त्यांना मुंबईतील मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यास सांगितले. उदास चेहऱ्याने मालतीताई आणि मोहनराव घरी परत आले. घरी आल्यानंतर रात्रीच्या वेळी मोहनराव तर झोपले, पण मालतीताईंच्या डोळ्यातून झोप कायमची गायब झाली होती. त्या विचार करत होत्या की या वयात आपले शरीर साथ देत नाही तर मुलेसुद्धा कशी दूर होतात. आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांची जरासुद्धा काळजी घेत नाहीत. आईवडील तर जसे त्यांना काही नकोसेच वाटतात. जेव्हा आमची सारी जमापुंजी आम्ही मुलांच्या शिक्षणावर आणि त्यांचे करिअर बनवण्यासाठी खर्च केली होती, तेव्हा अजिबात हा विचार केला नव्हता की एके दिवशी आमच्यावर अशी वेळ येईल की आम्हाला दोन्ही मुलांकडे पैशासाठी हात पसरावे लागतील.
ज्या माणसाने आपली सारी संपत्ती मुलांच्या नावे केली, आज त्याच माणसावर उपचार करण्यासाठी त्यांच्या मुलांकडे पैसेच नाहीत. जर मुलांनाच आईवडिलांची काळजी नाही तर मग सुनांकडून तरी काय अपेक्षा ठेवणार? आता नवऱ्याला मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखवण्यासाठी पैसे कुठून आणायचे हा विचार करून करून मालतीताई काळजीत पडल्या. मध्यरात्र झाली होती. जेव्हा मालतीताईंची नजर मोहनरावांकडे गेली तेव्हा त्या घाबरल्या, कारण ते खूप जोरजोरात श्वास घेत होते. मालतीताई त्यांच्याकडे गेल्या आणि घाबरून म्हणाल्या, अहो काय होत आहे तुम्हाला? पण ते बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते. मालतीताई पटकन आपल्या मुलांकडे गेल्या आणि दोघांच्याही खोलीचा दरवाजा वाजवू लागल्या. जोरजोरात मुलांना आवाज देऊ लागल्या की दरवाजा उघडा, तुमच्या बाबांना काय झाले आहे बघा. मुलांनी दरवाजा उघडला. ते सर्वजण बाबांकडे आले, पण तोपर्यंत इकडे काही करण्याआधी होत्याचे नव्हते झाले होते. मोहनराव हे जग सोडून गेले होते. मालतीताईंनी जेव्हा मोहनरावांना अशा अवस्थेत पाहिले त्या तिथेच चक्कर येऊन खाली पडल्या. मालतीताईंवर तर दुःखाचा डोंगरच कोसळला होता. त्या खूप जोरजोरात रडायला लागल्या. मुलांनी आईला तात्पुरता धीर दिला. काही वेळाने मोहनरावांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. आता मालतीताई खऱ्या अर्थाने एकट्या पडल्या होत्या. पण पुढे त्यांच्या नशिबात काही वेगळेच लिहून ठेवले होते. येणाऱ्या काही दिवसात त्यांना काय काय पाहावे लागेल याची त्यांनी कल्पनासुद्धा केली नव्हती. मोहनरावांचा तेरावा झाल्यानंतर दोन्ही भावांमध्ये खूप भांडणे होऊ लागली आणि ही भांडणे एवढी विकोपाला गेली की त्यांना घराची वाटणी करावी लागली. घर 4 खोल्यांचे होते, त्यामुळे दोन्ही सुनांनी आपल्यासाठी 2-2 खोल्या घेतल्या आणि मालतीताईंचे सामान एका छोट्याशा स्टोअररूममध्ये शिफ्ट केले. मुलांचे असे म्हणणे होते की आता बाबा तर या जगात नाही, तर मग आईला एकटीसाठी एवढ्या मोठ्या खोलीची काय गरज आहे? आई तर स्टोअररूममध्येही राहू शकते. मालतीताई हा विचार करून आश्चर्यचकित झाल्या की कसे त्यांच्या मुलांनी त्यांना पतीच्या मृत्यूनंतर वाळीत टाकले आहे. पण त्यांना ठाऊक नव्हते की ही तर एक सुरुवात होती. आता मालतीताई आपल्या स्वयंपाक खोलीवर देखील अधिकार राहिला नव्हता, कारण त्यांच्या सुनांनी स्वयंपाकघराची देखील वाटणी केली होती. मालतीताईंचे जेवणसुद्धा सुनांच्या मर्जीवर होते. दोन्ही सुनांच्या स्वयंपाक खोलीत मालतीताईंना जाण्यास बंदी होती. त्या दोघींवर सासूच्या खाण्यापिण्याचा समान भार असावा ह्याच गोष्टीला ध्यानात ठेवून दोघींनी मालतीताईच्या 3 वेळेच्या जेवणाला 2 वेळेच्या जेवणात बदलले होते. सकाळचा चहा आणि नाश्ता लहान सून देत होती आणि संध्याकाळचा चहा आणि रात्रीचे जेवण मोठी सून द्यायची. बिचाऱ्या मालतीताई मन मारून कशातरी दिवस काढत होत्या. हळूहळू दिवस सरत होते. मालतीताई पूर्वीपेक्षा आणखी म्हाताऱ्या आणि कमजोर झाल्या होत्या. पण कमजोर होऊन त्या रोज नियमाने मंदिरात जायच्या, नित्यनेमाने देवाची पूजा करायच्या. मंदिरात जाणे त्यांनी कधीही बंद केले नाही.
आज जेव्हा मालतीताई मंदिरातून घरी परत आल्या तेव्हा आपल्या पतीच्या फोटोसमोर बसून त्या मागचे दिवस आठवू लागल्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. तेव्हा त्यांची धाकटी सून आली आणि म्हणाली, हे घ्या, जेवण ठेवले आहे, जेवून घ्या. जेवणाच्या ताटामध्ये दोन शिळ्या चपात्या आणि पाण्यासारखी पातळ डाळीची आमटी होती. कालच्या घडलेल्या गोष्टीमुळे त्यांची भूक आधीच मेली होती. परंतु तरी देखील मालतीताईंनी एक वेळ जेवणाकडे नजर उचलून पाहिले तर त्यांची होती ती भूकही मरून गेली. आता कालचीच गोष्ट होती. धाकट्या सुनेच्या स्वयंपाक खोलीतून खूप चांगला घमंग वास येत होता. तेव्हा त्यांना समजले की सून साजूक तुपातला शिरा बनवत आहे, जो त्यांना खूप आवडतो. पण त्या शिरा मागवू शकत नव्हत्या. खरे तर लहान मुले आणि म्हातारी माणसे एकसारखी असतात. जेव्हा त्यांची धाकटी सून त्यांच्यासाठी चहा घेऊन आली तेव्हा त्यांनी लाज सोडून शेवटी तिला विचारले की, सुनबाई, आज तू शिरा बनवला आहेस का? जर शिल्लक असेल तर मलाही थोडासा दे. मला शिरा खूप आवडतो आणि आज मला शिरा खायची खूप इच्छा झाली आहे. मालतीताई एवढे बोलताच त्यांची सून मोठ्या आवाजात म्हणाली, अरे देवा, म्हणजे दिवसभर तुमचे लक्ष स्वयंपाकघरात काय काय बनवले जाते यावरच असते का? आता तुम्ही म्हातारे झाला आहात, त्यामुळे म्हातारपणात फक्त देवाचे नामस्मरण करा. हे बघा, मी माझ्या मुलासाठी थोडासा शिरा बनवला होता आणि तुम्ही आजी असून आपल्या नातवंडांच्या जेवणावर नजर ठेवून असता, याचेच मला आश्चर्य वाटते. सुनबाईचे हे असे बोलणे ऐकून मालतीताई यांच्या काळजावर वार झाल्यासारखे वाटले. खरेच आज अपमानाची हद्दच झाली होती. सुनबाईच्या तोंडून मनाला लागतील असे शब्द ऐकल्यानंतर तिने बोललेला एक एक शब्द त्यांच्या मनावर आघात करू लागला. धाकटी तर धाकटी, पण नेहमी मोठी सून निशा देखील त्यांना बरेच ऐकवायची. नेहमी त्यांना जेवण उशिरा दिले जायचे, त्यामुळे त्यांना जेवणाची वाट पाहत बसावे लागायचे. तोपर्यंत त्या उपाशीच असायच्या. एकदा त्यांना भूक सहन झाली नाही म्हणून त्यांनी देवासमोर ठेवलेला प्रसाद खाल्ला. प्रसाद खाताना त्यांच्या मोठ्या सुनेने पाहिले आणि म्हणाली, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे सासूबाई, तुम्ही तर प्रसादसुद्धा चोरी करून खात आहात आणि कोणास ठाऊक दिवसभर आमच्या मागे काय काय खात असाल. आज मी पाहिले म्हणून मला तर माहीत झाले, नाहीतर आम्हाला माहीत देखील पडले नसते. एवढा अपमान झाल्यानंतर मालतीताई जोरजोरात रडायला लागल्या. पण त्यांना समजत नव्हते की शेवटी जावे तर कुठे जावे, कारण काहीही झाले तरी त्यांना मुले आणि सुनांबरोबर राहण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कोणता पर्यायही नव्हता. मालतीताई मालतीताईंना स्वयंपाकघरात येऊ देत नव्हत्या, पण दोघींच्या घरातील सर्व कामे त्यांच्याकडूनच करून घ्यायच्या. झाडू, फरशी, भांडी तसेच भाज्या निवडून देणे, कपडे वाळत घालणे एवढी कामे करूनच मालतीताई खूप थकून जायच्या. पण तरीही त्यांना आपल्या सुनांचे बोलणे ऐकावेच लागत होते. कधीकधी त्यांना असे वाटत होते की माझे एवढे खराब नशीब कोणत्याच आईचे नसेल. मुले तर माझ्याशी काही देणे घेणे नसल्याप्रमाणे वागत आहे. एकाही मुलांनी आजपर्यंत मला माझ्या खोलीमध्ये येऊन विचारले नाही की आई तू कशी आहेस, तुला काय हवे आहे. त्यांचे काय, ते दोघे सकाळी लवकर उठून कामावर जातात आणि रात्री उशिराने घरी येतात. दोघांपैकी एकाला सुद्धा आईची काळजी नाही. बहुतेक म्हातारपणात हे सर्व पाहायचे होते म्हणूनच देवाने मला जिवंत ठेवले. लहानपणी आईला हीच मुले नजरेसमोरून दूर जाऊ देत नव्हती आणि आज त्याच आईची विचारपूस करणे तर दूर, पण त्यांना आईकडे पाहणे देखील गरजेचे वाटत नाही. आईची अवस्था घरात पडलेल्या जुन्या सामानाप्रमाणे होती, ज्याची कोणालाही कदर नव्हती. एके दिवशी नेहमीप्रमाणे जेव्हा मालतीताई मंदिरात गेल्या तेव्हा देवासमोर हात जोडून रडायला लागल्या. त्यांनी देवासमोर प्रार्थना केली की हे देवा, माझ्या सुनांना सुदबुद्धी दे. त्याच दिवशी योगायोगाने मालतीताईंना त्यांची बालपणीची मैत्रीण आशा भेटली. ती सुद्धा मंदिरामध्ये आली होती. मालतीताईंना पाहताच तिने आपल्या मैत्रिणीला ओळखले, पण तिला रडताना पाहून आशाताईंना खूप वाईट वाटले. जेव्हा मालतीताई दर्शन घेऊन मंदिराच्या पायऱ्या उतरायला लागल्या तेव्हा आशाताईंनी त्यांना आवाज दिला आणि म्हणाल्या, मालती, तू मला ओळखले नाहीस? कशी ओळखशील? या चेहऱ्यावर एवढ्या सुरकुत्या पडल्या आहेत की आता माझा चेहरा पूर्वीसारखा राहिला नाही. तेव्हा मालतीताई तिला म्हणाल्या, अगं नाही, मी तुला कशी विसरू शकते? आशा, आपण खूप दिवसातून भेटलो, पण बालपणीच्या आठवणी अजूनही ताज्याच आहेत. मालतीताई म्हणाल्या, पण तू परदेशात तुझ्या मुलीकडे गेली होतीस ना? तेव्हा आशाताई म्हणाल्या, अगं मालती, काय सांगू तुला, माझ्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर माझ्या मुलाने मला त्याच्यासोबत परदेशात नेले होते. पण तिथे परदेशात आपलेपणा कुठे असतो गं? मग काय, एक महिन्यातच मी परत घरी माझ्या आले. मी एकटीच राहते, त्यामुळे मनाच्या शांतीसाठी मंदिरात येत असते. आपल्या मैत्रिणीच्या चेहऱ्याकडे पाहत आशाताई म्हणाल्या, मालती, एक बोलू का? तुला भेटून आज खूप छान वाटले, पण तुझा उदास चेहरा पाहून मला असे वाटते की तुला काहीतरी दुःख आहे. काय झाले मला सांगशील का? आशाताईंनी विचारले. तेव्हा मालतीताईंच्या मनामध्ये लपलेले दुःख त्यांच्या डोळ्यातील पाण्याबरोबर बाहेर आले. आपल्या जिवलग मैत्रिणीला भेटल्यावर मालतीताई आपले दुःख लपवू शकल्या नाहीत.
त्या आपल्या मैत्रिणीच्या गळ्यात पडल्या आणि खूप रडायला लागल्या. त्यांनी आशाताईंना आपली सर्व हकीकत सांगितली. आशाताईंनी मालतीताईंचे सर्व बोलणे लक्षपूर्वक ऐकले आणि त्या म्हणाल्या, मालती, तू काळजी करू नकोस. प्रत्येक समस्येचे काही ना काही सोल्युशन नक्कीच असते. असे बोलताना मालतीताई आश्चर्याने आपल्या मैत्रिणीकडे पाहू लागल्या. तेव्हा आशाताई मैत्रिणीच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाल्या, मालती, माझ्याकडे तुझ्या समस्येचे सोल्युशन आहे. तेव्हा आशाताईंनी आपल्या मैत्रिणीच्या कानामध्ये एक युक्ती सांगितली आणि म्हणाल्या, घी सीधी उंगली से ना निकले तो उंगली को टेढ़ा करना ही पडता है. आपल्या मैत्रिणीची आयडिया ऐकून मालतीताईंच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक आली. पण काही वेळातच उदास चेहरा घेऊन मालतीताई म्हणाल्या, पण हे शक्य नाही आशा, तुला ठाऊक नाही माझ्या सुना कशा आहेत ते. मला तर भीती वाटत आहे की उगाच काहीतरी झाले तर काय करायचे. माझी सध्याची अवस्था आहे त्याच अवस्थेला मी स्वीकारायचे ठरवले आहे. आशाताई म्हणाल्या, मालती, मी असताना तुला काहीही काळजी करण्याची गरज नाही. त्या पुढे म्हणाल्या, आपण उद्याच ह्या योजनेला सुरुवात करू. आपल्या मैत्रिणीचे बोलणे ऐकून मालतीताईंच्या मनामध्ये थोडीशी आशा जागृत झाली, पण त्यांच्या डोक्यात अनेक प्रश्नांनी थैमान घातले होते. उत्सुकता आणि भीती असे दोन्ही भाव त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा मालतीताईंची दोन्ही मुले ऑफिसला निघून गेली तेव्हा काही वेळाने त्यांच्या दरवाजावरची बेल वाजली. कोण आले आहे हे पाहण्यासाठी मालतीताईंची मोठी सून गेली तेव्हा तिने पाहिले की एक वृद्ध महिला हातात पेटी घेऊन दारात उभी होती. निशा तिला म्हणाली, अहो, तुम्हाला कोणाला भेटायचे आहे? तेव्हा ती वृद्ध महिला म्हणाली, अगं सुनबाई, मी तुझ्या सासूची मावस बहीण आहे, म्हणजे तुझी मावस सासू. तू मला ओळखणार नाहीस, पण मी तुला ओळखले आहे. तू मालतीची सून आहेस ना? त्याचवेळी मालतीताईसुद्धा बाहेर आल्या आणि त्यांच्या मैत्रिणीला मावस बहीण बनून आलेले पाहून तिच्या गळ्यात पडल्या. मालतीताई त्यांना घेऊन घरामध्ये आल्या आणि आपल्या सुनांना ही माझी बहीण आहे असे बोलून बहिणीची ओळख करून दिली. मालतीताईंनी आशाताईंना विचारले, अगं आशा, तू इथे म्हणजे भारतात कधी आलीस गं? त्यावर आशाताई म्हणाल्या, मालती, मी परदेशातून काही दिवसापूर्वीच आली आहे. एक तूच तर माझी बहीण आहे जिला मी एवढ्या वर्षातून आता भेटत आहे. मालती, मी खास तुला भेटायला इथे आले आहे. भाऊजी गेले तेव्हा मी तुझे सांत्वन करायला सुद्धा येऊ शकले नाही. त्यामुळे मी विचार केला की आपल्या लाडक्या बहिणीला मालतीला तरी भेटून यावे. दोन्ही सुना खूप दंग होऊन आपल्या मावस सासूला पाहत होत्या, कारण त्यांनी आजपर्यंत तिला कधीच पाहिले नव्हते.
जेव्हा मालतीताई म्हणायला, सुनबाई, तुमच्या मावस सासूला काहीतरी चहापाणी वगैरे घेऊन या. मालतीताई असे बोलताच त्यांच्या दोन्ही सुना रागाने त्यांच्याकडे पाहू लागल्या. पण त्या दोघींपैकी एकीने सुद्धा स्वयंपाक खोलीत जाऊन चहा बनवायचे कष्ट घेतले नाही. तेव्हा आशाताई म्हणाल्या, तुला तर ठाऊकच आहे ना मालती, आपले नाते सख्ख्या बहिणीपेक्षाही अतूट आहे आणि म्हणूनच मी तुझ्यासाठी भेट म्हणून काहीतरी घेऊन आली आहे. तेव्हा आशाताईंनी आपली पेटी मालतीताईंकडे सरकवली. कालच दोन्ही मैत्रिणींचे सर्व काही ठरले होते. त्यानुसार मालतीताई म्हणाल्या, तू मला भेटायला आली म्हणून मला खूप आनंद झाला आहे, पण तू माझ्यासाठी भेट घेऊन आली आहेस हे मला काही पटले नाही. तेव्हा आशाताई म्हणाल्या, अगं बहिणीकडून भेट घेणार नाही याला काय अर्थ आहे? मी तुझ्यासाठी एवढे प्रेमाने भेटवस्तू आणली आहे आणि तू असे बोलत आहेस. दोघी सुना एकमेकींकडे पाहत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, मला आजही तो दिवस आठवतो जेव्हा आमचा व्यवसाय पूर्णपणे ठप्प झाला होता आणि तेव्हा यांना खूप कर्ज झाले होते. कर्ज एवढे वाढले की मला माझे दागिनेसुद्धा गहाण ठेवावे लागले होते. उदरनिर्वाह करण्यासाठी गरजेच्या वस्तू खरेदी करण्यासाठी सुद्धा आमच्याकडे पैसे नव्हते आणि अशा संकटाच्या वेळी तू आणि भाऊजींनी आमची किती मदत केली होती आणि तुझ्या त्या उपकाराला मी कशी विसरू शकते? तुझ्या आशीर्वादामुळेच तिकडे परदेशात माझ्या मुलाचा बिझनेस खूप चांगला चालू आहे. त्याच्याकडे आता पैशांची काहीही कमी नाही. दरमहा लाखो रुपये पाठवतो. मालती, तुझे उपकार मी आयुष्यात कधीच विसरणार नाही. पण माझी ही भेट स्वीकार कर. अगं तुझ्या उपकारांपुढे माझी ही भेट काहीच नाही. काही वेळाने मालतीताई सुनाकडे पाहत म्हणाल्या, मला तर ठाऊक आहे की तुझी मुलं आणि सुना खूप चांगल्या आहेत. किती प्रेमाने वागतात तुझ्याबरोबर आणि तुझ्या तब्येतीवरूनच दिसत आहे की दोन्ही सुना तुला छान सांभाळत आहे म्हणून. मालतीताई म्हणाल्या, अगं आशा, मला एक सांग, तू भेट म्हणून त्या पेटीत असे काय आणले आहे? त्यावर आशाताई म्हणाल्या, या पेटीमध्ये माझे खानदानी दागिने आहेत आणि मला वाटते की माझ्या या खानदानी दागिन्यांना जर कोणाचा हक्क असेल तर तो तुझा आहे आणि आता तू हे घेण्यास नकार देऊ नकोस. आपल्या मोठ्या बहिणीचे प्रेम समजून हे दागिने ठेवून घे आणि ही या पेटीची चावी आहे, ती तुझ्याकडे सांभाळून ठेव. अजूनही मालतीताईंच्या दोन्ही सुनांनी सासूने सांगून देखील घरी आलेल्या पाहुणीला पाणी देखील विचारले नव्हते. पण ती दागिन्यांची पेटी पाहून दोघी आपापल्या किचनकडे धावत गेल्या. मोठ्या सुनेने पटकन गॅसवर चहा करायला ठेवला आणि धाकटी सून डब्यातून ड्रायफ्रुट्स एका प्लेटमध्ये काढून मावस सासूसमोर घेऊन हजर झाली. त्या दोघींमध्ये मावशीची सेवा करण्यासाठी जणू स्पर्धाच लागली होती. एकीने चहासोबत भजी बनवून घेऊन आली तर दुसरी तुपातला शिरा बनवून घेऊन आली.
आशाताई आपल्या मैत्रिणीकडे वाकडी नजर करून गालातल्या गालात हसत होती. काही वेळाने आशाताई मालतीताईंना म्हणाल्या, ठीक आहे मालती, आता मी निघते. पण दोन्ही सुनांनी जेव्हा हे ऐकले की तिच्या घरी नोटांचा ढीग आहे आणि ती एवढी श्रीमंत बाई आहे की भेट म्हणून पैसे आणि दागिने घेऊन आली आहे, हा सर्व विचार करून दोघी सुना तिच्याबरोबर प्रेमाचे नाटक करू लागल्या. मोठी सून म्हणाली, अहो मावशी, तुम्ही आत्ताच तर आला आहात, काही दिवस आमच्याकडे राहा, आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या. तेव्हा धाकटी सून मालती ताईंच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाली, तुम्ही इथे राहाल तर आमच्या सासूबाईंचे मनसुद्धा लागेल, त्यांनाही जरा बरं वाटेल. नाहीतर जेव्हापासून बाबा गेले आहेत बिचाऱ्या आमच्या सासूबाई तर सतत रडत असतात. दोन्ही सुनांनी आणि मालतीताईने मावस सासूला थांबण्याची विनंती केल्यावर आशाताई एका रात्रीसाठी त्यांच्याजवळ थांबल्या. दोघी सुनांनी आशाताईंची सेवा करण्यामध्ये काहीही कसर बाकी ठेवली नाही. दोघींनी आपापल्या किचनमध्ये बनवलेले वेगवेगळे पक्वान्न बनवल्यानंतर मालतीताईंना सुद्धा तुपातला शिरा खायला मिळाला. शिरा खाता खाता त्यांचे डोळे अश्रूंनी भरले, कारण हा तोच शिरा होता ज्यामुळे मालतीताईंना सुनबाईंचे कडवे बोल ऐकावे लागले होते. रात्री जेव्हा मालतीताई आपल्या मैत्रिणीसोबत झोपण्यासाठी खोलीत गेल्या तेव्हा त्यांना जाणवले की त्या आधीसारख्या घाबरलेल्या मालतीताई राहिल्या नाही. आपल्या मैत्रिणीबरोबर काही वेळ घालवल्यानंतर आज त्या एक आनंदाची अनुभूती करत होत्या. दोघी मैत्रिणी आज सुनांद्वारे केल्या गेलेल्या पाहुणचारावर आपले हसू थांबवू शकत नव्हत्या. दोघी आपापसात बराच वेळ गप्पा मारत होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा आशाताई नाश्ता करून आपल्या घरी जायला निघाल्या तेव्हा मालतीताईसोबत दोन्ही सुना त्यांना गेटपर्यंत सोडवण्यासाठी आल्या. मालतीताई त्यांना म्हणायला, तू मला तुझे खानदानी दागिने देऊन जात तर आहेस, पण मी या दागिन्यांचे काय करू? तेव्हा आशाताई म्हणाल्या, हे काय विचारणे झाले का? अगं, तुझ्या दोन्ही सुना खूप चांगल्या आहेत, पण तरीही मी तर म्हणते जी सून तुझी जास्त सेवा करेल हे दागिने तू तिला द्यावे. असे बोलून आशाताई तर निघून गेल्या. पण जाताना त्या ज्या काम करून गेल्या होत्या त्याचा परिणाम त्याच दिवसापासून दिसायला सुरुवात झाली. दोन्ही सुनांनी मालतीताईंचे सामान स्टोअररूममधून काढून त्यांच्या जुन्या खोलीमध्ये नेऊन ठेवले आणि त्या खोलीला खूप चांगल्या प्रकारे सजवले. आता मालतीताई यांना पुन्हा पुन्हा एकदा तीन वेळचे जेवण मिळायला लागले. दागिन्यांच्या पेटीला आधीच एक कुलूप होते, त्याची चावी मालतीताईंनी सांभाळून ठेवली होती. मालतीताईंनी ती पेटी आपल्या कपाटात ठेवून कपाटाला आणखी एक मोठे कुलूप लावले, ज्याची चावी नेहमी त्यांच्याजवळच असायची. आता दोघी सुनांनी समजून घेतले की त्यांची सासू आता एवढ्या लवकर तर त्यांना दागिने देणार नाही. त्यामुळे दोघींनी ठरवले की दोघी आपल्या सासूचे मन जिंकतील. त्या दिवसानंतर दोघी सुना त्यांना सासूबाई सासूबाई म्हणता म्हणता थकत नव्हत्या. दोघींनी आपल्या सासूची सेवा करण्यामध्ये जणू स्पर्धा सुरू केली होती.
जिथे आधी पूर्ण घराची सफाई, भांडी, फरशीची जबाबदारी मालतीताईंवर पडली होती, आता ती सर्व कामे पुन्हा त्यांच्या दोघी सुना करू लागल्या. दोघी त्यांच्या खाण्यापिण्याकडे खूप लक्ष द्यायला लागल्या. त्यामुळे मालतीताईंची तब्येत पुन्हा पूर्वीसारखी चांगली झाली. आता मालतीताई दररोज संध्याकाळी मंदिरात जायच्या आणि तिथेच मंदिराच्या अंगणात बसून काही वेळ आपल्या मैत्रिणीबरोबर आशाबरोबर गप्पा मारायच्या. दोघी मैत्रिणी आपल्या बालपणीच्या आठवणी काढून हसायच्या, त्यात रमायच्या. आता ज्या मालतीताई आपल्या पतीच्या मृत्यूनंतर आपले आयुष्य व्यर्थ समजायला लागल्या होत्या, त्यांच्या मनामध्ये जगण्याची उमेद पुन्हा निर्माण झाली होती. मालतीताईने आपल्या मैत्रिणीला मनापासून धन्यवाद केले आणि त्यांनी विचार केला की जर आशा त्या दिवशी मंदिरात मला भेटली नसती तर आज मी सुनांकडून होणारा त्रास सहन करत राहिले असते. दोघी सुनांना वाटत होते की त्या पेटीत दागिने आहे, पण त्या पेटीत पेपरमध्ये गुंडाळलेल्या दगडाशिवाय काहीही नाही हे फक्त त्या दोघी मैत्रिणींना ठाऊक होते. काहीही न देता आशाने मला खूप काही दिले असा विचार त्या करतच होत्या की तेवढा त्यांच्या कानावर छोट्या सुनेचा आवाज आला, आई, हा घ्या तुमच्या आवडीचा बदामाचा शिरा आहे आणि हे मसाला दूध. दोघी सुना लालसेपोटी पूर्णपणे वठणीवर आल्या होत्या. मालतीताई आणि त्यांच्या मैत्रिणीने मिळून त्यांना चांगलाच धडा शिकवला होता आणि ती पेटी आपल्याला मिळेल म्हणून दोन्ही सुना सर्वतोपरी सासूची सेवा करत होत्या. मित्रांनो, खरंच पैशाच्या हव्यासापोटी माणूस आपल्या सख्ख्या नात्याला देखील विसरतो, मग ती स्वतःची आई असो किंवा दुसरं कोणीही. परंतु अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी मालतीताई आणि आशाताई अशा जीवाभावाच्या मैत्रिणी असाव्याच लागतात. तर मंडळी, तुमच्या आयुष्यात आहे का कोणी असं जीवाभावाचं? मित्रांनो, कोणीतरी खरंच म्हणाले आहे की माणसांची कदर करायची असेल तर जिवंतपणी करा, मेल्यानंतर तर परकीसुद्धा रडतात. आज शरीरामध्ये जीव आहे तेव्हा लोक त्या माणसाकडे दुर्लक्ष करतात, पण जेव्हा त्या माणसाच्या शरीरातून जीव निघून जाईल तेव्हा म्हणतात, खरंच खूप चांगला माणूस होता तो. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.